मटणासाठी मल्हार सर्टिफिकेट, नितेश राणेंच्या निर्धारावर आव्हाड संतापले, म्हणाले, मग मच्छी कशी कापणार? भाजप नेते आणि मंत्री नितेश राणेंच्या वक्तव्याने पुन्हा एकदा नवा वाद निर्माण झालेला आहे. आता मटण दुकानांना मल्हार सर्टिफिकेट देण्याचा निर्धार मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी केलेला आहे. मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉमच्या माध्यमातून फक्त हिंदू समाजातील खाटिकांना हे सर्टिफिकेट मिळणार आहे. मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे मांस खरेदी करू नका असं आवाहन देखील नितेश राणे यांनी केलेलं आहे. त्यामुळे राणेंच्या वक्तव्याने पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम वाद निर्माण होत आहे आणि त्यातच राणेंच्या भूमिकेवर आता आमदार जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केला आहे. महाराष्ट्र जातीय द्वेषातून विभाजन केलं जात असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. झटका मटणावरून वेगळा वाद घालावा तसं नाही, मटण स्वीकारताना विविध पार्टनुसार आपण ते निवडून घेतो, त्यातही असं करणार होतो तर मच्छी कशी कापणार असा सवालही आव्हाडांनी उपस्थित केला आहे. आज हलाल या शब्दाचा अर्थ लॉफुल आहे, त्याला एक सायंटिफिक बेस आहे. हलाल मीठ म्हणजे कायदेशीररित्या पशुबळी दिल्यानंतर ज्याचं रक्त वाहून देण्यासाठी हे मीठ वापरलं जातं. पशुबळी साधारण हलाल पद्धतीने तो खाटीक देतो. परंपरेने हा वाद कधी झालेला दिसला नाही, मात्र आपल्याला हे नवीन वाद उकरून काढत आहेत असं म्हणत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी झटका मटण वादावरून तीव्र शब्दात संताप व्यक्त केलेला आहे. झटका मटणावरून वेगळा वाद घालावा तसं नाही, मटण स्वीकारताना विविध पार्टनुसार आपण ते घेतो, निवडून घेतो आणि त्यातही असं करणार होतो तर मच्छी कशी कापणार, काय लावलं या महाराष्ट्रात, असा सवाल आव्हाड यांनी मंत्री नितेश राणेंच्या वक्तव्यावरून उपस्थित केला आहे. नवीन नवीन वाद लावले जात आहेत आणि या आधी कसाई खटीक हे गावाबाहेर एकत्र दुकान लावायचे, सर्व काही सुरळीत असताना आग लावायची गरज काय? महाराष्ट्रात जातीय द्वेषातून विभाजन केलं जात आहे आणि यात मरण हे दर दिवशी कमावणाऱ्या व्यक्तीचं होतं आहे आणि त्याचं काय, असा सवाल आमदार जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला आहे. आणि त्याची वैज्ञानिक बाजूसुद्धा तुम्ही समजून घ्या. कोणी काय खावं हे सांगणारे तुम्ही कोण? मी मटण खायला जात नाही, मात्र आता जाईन तेव्हा मला वाटेल तिथून घेईन असंही आव्हाड यांनी स्पष्ट केलं आहे.
एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम या निमित्ताने सुरू झालेलं आहे. झटका मटन साठी मल्हार सर्टिफिकेशन हा एक नवीन ही एक नवीन संकल्पना आज आम्ही हिंदू समाजासाठी आणतोय, ज्या माध्यमातून आपल्याला आपल्या हक्काची मटण दुकानं जिथे शंभर टक्के हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीच्या जे काही थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील. आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी आज या निमित्ताने टाकलेला आहे. या झटका मटन सर्टिफाईड मल्हार सर्टिफिकेशनचा वापर आपण जास्तीत जास्त करावा, किंबहुना ज्या मटणाला मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथे हिंदू समाजाने पाहूही नाही, खरेदी करू नये असं आवाहन या निमित्ताने मी करेन. आणि ह्या पूर्ण, पूर्ण प्रयत्नाला आमचा शंभर टक्के पाठिंबा आहे हे या निमित्ताने आवर्जून सांगतो.
त्याच्यामध्ये काय आहे तर पशुबळी दिल्यानंतर त्याचं रक्त जे आहे ते वाहून देण्यासाठी मार्ग केला जातो, जेणेकरून त्याचं रक्त आतमध्ये साखळणार नाही आणि मटणात मिसळणार नाही. आपल्याकडे जितके पशुबळी दिले जातात ते पशुबळी हे साधारण हलाल पद्धतीनेच दिले जातात. आता मल्हार जर नाव असेल तर ते कुठल्या पद्धतीने मटण देणार आहेत? झटका देणार आहेत का? तर झटका ही पद्धत ही फक्त पंजाब प्रांतामध्ये खास करून शीख समुदायामध्ये वापरली गेली. त्याला एक वेगळा अर्थ आहे, पण त्याच्यावरनं वाद घालावा असं काही मोठं नाही आहे. त्या मटणामध्ये सुद्धा आपण जर हे करणार असू तर मग मच्छीचं काय करायचं? मच्छी कशी कापणार? हलाल कापणार का मल्हार कापणार? काय करता काय या देशात तुम्ही? काय लावलंय काय महाराष्ट्रामध्ये?
Bureau report, S B N Marathi, Mumbai.